नमस्कार, शासन GR यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी आताची मोठी बातमी. सरकारी कर्मचारी वेतनाचा नियम बदलणार, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या बाजूला चला आजच्या अपडेट सहित समजून चला सुरू करूया. आपल्याला माहितीच असेल की सरकारी कर्मचाऱ्यांना दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो, परंतु खाजगी क्षेत्रात कार्यरत कर्मचारी आणि कामगारांना याबाबत असमानता दिसून येते. यासाठी देशामध्ये आगामी काळामध्ये किमान टाळण्याकरता उपाय केले जाणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार सव्वीसमध्ये आठवा वेतन आयोग नियोजित असल्याने त्या धर्तीवर खाजगी क्षेत्रामध्ये कार्यरत असंघटित क्षेत्रातील कर्मचारी आणि कामगारांना देखील किमान पगार मिळावा याकरता देशामध्ये नवीन लिव्हिंग वेज प्रणाली सुरू करण्यात येणार आहे. या लिव्हिंग वेज प्रणालीबाबत सविस्तर माहिती पुढील प्रमाणे जाणून घेऊया. लिव्हिंग वेज प्रणालीनुसार देशामध्ये कामगारांच्या किमान वेतनासारखे करण्यात येणार आहे. सोप्या शब्दात सांगायचे असल्यास सद्यस्थितीमध्ये सर्व राज्यामध्ये किमान वेतन हे वेगवेगळे आहे. वरील प्रणालीनुसार सर्व देशामध्ये एकच वेतन लागू करण्यात येणार आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य तासाला किमान वेतन हे बासष्ट पॉईंट सत्याऐंशी रुपये इतके आहे, तर बिहार राज्यामध्ये प्रति तास एकोणपन्नास पॉईंट सदतीस पैसे इतके आहे. तर वरील प्रणालीनुसार सर्व राज्यामध्ये एकच करण्यात येणार आहे. हेच प्रमाण आपण अमेरिकेतही पाहिले असता प्रति तास सात पॉईंट पंचवीस डॉलर म्हणजे भारतात तब्बल सहाशे पाच रुपये इतके आहेत. तर देशामध्ये असंघटित क्षेत्रामध्ये कर्मचाऱ्यांना किमान वेतनाचा लाभ मिळत नाही, शिवाय या क्षेत्रात कार्यवाही देखील होत नाही. देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना तसे दहा वर्षानंतर नवीन वेतन आयोगाची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आता देशात लिव्हिंग वेज प्रणालीनुसार किमान वेतन नियम लागू करण्यात येणार आहे. तर कधी लागू होणार? हा नियम या वर्षी लागू करण्यात येणार होता, परंतु मोदी सरकारचे ही शेवटचे काही दिवस शिल्लक असल्याने आगामी काळामध्ये सत्ता स्थापनेनंतर सदर नियम लागू करण्याचे मान्य करण्यात आले आहे. सदरची तरतूद भाजपच्या आगामी आश्वासना यादीमध्ये सदर किमान वेतन प्रणाली तरतूद करण्यात आली आहे. धन्यवाद.